नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, सगळ्या माध्यमातून रविवारी मुंबईच्या शिवाजी पार्कवर जो इंडी अलायन्स किंवा इंडी आघाडीचा मोठा मेळावा झाला त्याची चर्चा चालू आहे. तो मेळावा किती भव्य दिव्य होता यावर चर्चा चालू आहे. आणि पप्पू असलेले राहुल गांधी हे लोकनेते कसे झाले याचीही अघळपघळ चर्चा जाणकार संपादक करायला लागलेत. अशा वेळेला त्या शिवाजी पार्कवर, ऐतिहासिक शिवाजी पार्कवर शिवसेनेची विटंबना, शिवसेनेचेच बाळासाहेबांचे वारस असलेल्या शिवसेनेचे म्हणजे उबाठा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आपल्या पित्याच्या वारसाची कशी विटंबना करून टाकली त्याच्यावर कोणीही चर्चा करत नाही. सोशल मीडियात चर्चा होते, सोशल मीडियात चर्चा होते, पण याखेरीज शिवसेना उबाठामध्ये जी काय उलथापालथ चालू आहे, आजही चालू आहे. एकनाथ शिंदे बाहेर पडून आता जवळजवळ 1.75 वर्ष होऊन गेलीत, तरीही उद्धव ठाकरे यांना सोडून जाणाऱ्या निष्ठावान कट्टर शिवसैनिकांची गळती थांबायचं निशाण नाही आहे, चिन्ह नाही आहे मित्रांनो. कारण ही सगळी गडबड चालू असताना एकीकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये 3-4 वेळ लोकसभेचे खासदार म्हणून निवडून आलेले चंद्रकांत खैरे आणि विधान परिषदेतले विरोधी नेते अंबादास दानवे यांच्यामध्ये लोकसभेची उमेदवारी मिळावी म्हणून खडाजंगी उडालेली आहे. ती निस्तरण्याचा प्रयत्न पक्षप्रमुख म्हणून उबाठाचे उद्धव ठाकरे करतायत. आणि या सगळ्या गडबडीत पक्ष चालवायचा कशी चिंता आहे, पण बघतोय कोण, समोर काय वाढलंय यापेक्षा दुसऱ्याच्या घरात काय वाईट होईल याच्यासाठीच आणाभाका घेत बसलेले, आराधना प्रार्थना करत बसलेले उद्धव ठाकरे यांना आपण आपला पक्ष टिकवला पाहिजे, चालवला पाहिजे याची बिलकुल फिकीर नाही आहे. आणि म्हणूनच आमशा पाडवी नावाचे जे आमदार आहेत ते आत्ता काल परवा एकनाथ शिंदे यांच्या गटात निघून गेले.
पण त्याचा परिणाम काय होणार आहे याची कुठे थोडी तरी विचार झालेला आहे का? एक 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 वीट ढासळून पडत असते, एक एक बुरुज ढासळून पडत असतो, तेव्हा तो वाडा, तो किल्ला ढासळून पडायला वेळ लागत नाही. तेव्हा त्याची डागडुजी करायची असते. पण ती डागडुजी करण्यापेक्षा आपण ज्यांना शत्रू मानतो त्यांच्या किल्ल्यावर, त्यांच्या घरावर कागदी बाण सोडणं मात्र जोरात चालू आहे. आणि मग ज्यावेळेला पक्षप्रमुखच असा वागतो तेव्हा त्याचे सहकारी, साथी, समर्थक तसाच पोरकटपणा करायला लागतात. मग त्याच्यात जितके अंबादास दानवे येतात तितकेच चंद्रकांत खैरे येतात, तितकेच संजय राऊत येतात आणि बाकीचे सगळे येतात. पक्ष ढासळून पडतोय, त्याची डागडुजी करणं आवश्यक आहे. कालच मी एक हिंदीत व्हिडिओ केला की पुत्र असून पडत्या काळामध्ये आपल्या पित्याने कशा प्रकारे 1975 ते 1985 शिवसेना सावरली हे उद्धव ठाकरेंनी मातोश्रीत बसून आपल्या पित्याचं राजकारण बघितलेलं आहे. म्हणजे त्यांना दिसलं असेल, त्यांनी बघितलं की नाही माहीत नाही आणि समजून घेणं तर त्या पलीकडची गोष्ट आहे. प्रश्न असा असतो मित्रांनो की तुमचा पडता काळ असतो तेव्हा तुम्ही टिकून राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ते प्रसिद्ध अब्दाली आणि पानिपतच्या लढाईतलं दत्ताजी शिंदे हा पराक्रमी मराठा योद्धा दत्ताजी शिंदे याचं एक वाक्य आहे, बचेंगे तो और भी लढेंगे. तो जायबंदी होऊन, जखमी होऊन, रक्तबंबाळ होऊन पडलेला होता आणि अब्दाली का कुठच्या त्याच्या सेनापतीने ह्या शूर मराठ्याला लाथ मारून विचारलं, अब क्या करोगे? तेव्हा दत्ताजीने उत्तर दिलं होतं, बचेंगे तो और भी लढेंगे. ही लढाई संपलेली नाही, माझ्या शरीरामध्ये मी मरणार आहे, पण शरीरामध्ये जोपर्यंत प्राण आहे त्यातून बचावलो तर लढणारच आहे. पण त्याचा अर्थही समजून घ्यायला लागतो, बचेंगे तो और भी लढेंगे. तेव्हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी असते की आधी टिकून राहिलं पाहिजे, आपला बचाव केला पाहिजे आणि बचावातून हळूहळू करत आपली शक्ती परत मिळवून मग परत लढाई छेडायची असते. पण ज्या वेळेला तुम्ही जखमी पडलेले असता, घायाळ झालेले असता, त्यावेळेला लढण्याची क्षमता तुमच्यात उरलेली नसते. त्याचं भान ठेवून सावरणं महत्त्वाचं असतं आणि त्याचा मागमूस उबाठा शिवसेनेमध्ये आपल्याला दिसत नाही. आणि म्हणून समोर कुठलं संकट आलंय त्या संकटाशी झुंजण्यापेक्षा कल्पनेतल्या संकटाशी हे झुंज देत असतात.
भाजपशी तुमचं तुटलं, वाजलं, बाजूला झालं, संपला विषय, संपला. तो तुम्ही ज्यावेळेला मुख्यमंत्री पदाचा हव्यास धरून विधानसभा निकालानंतर युती मोडून मुख्यमंत्री व्हायला काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर गेलात, तिथेच भाजप हा विषय शिवसेनेसाठी संपला होता. तो तिथेच संपवला असता आणि चांगला कारभार केला असता राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांना देखील आपल्या नेतृत्वाखाली भारावून टाकलं असतं, तर आज उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदावर टिकून राहिले असते. पण मुख्यमंत्री पद टिकवणं आणि आपल्याला मिळालेली कुठल्याही मार्गाने का असेना मिळालेली सत्ता उपभोगणं, एन्जॉय करणं आणि आपले पाय अधिक घट्ट रोवून राजकारणात उभं राहणं याला प्राधान्य द्यायला पाहिजे होतं. पण 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे यांनी काय केलं? भाजपला दुखावण्याला प्राधान्य दिलं, आपलं बूड पक्क करायला नाही. आपण सत्तेवर, प्रशासनावर मांड ठोकून बसलं पाहिजे, पक्ष संघटना मजबूत केलं पाहिजे, याकडे त्यांचा साफ दुर्लक्ष होता. म्हणून नुसत्या डरकाळ्या फोडत राहिले होते आणि तुमचा अख्खा पक्ष भाजपने आमदार खासदारांसकट फोडून नेला. पण डरकाळ्या आजही चालू आहेत, डरकाळ्या तेव्हाही चालू होत्या, कारण समोर आ वासून उभं असलेलं जे संकट आहे त्याच्याकडे डोळे उघडून नीट बघणं उद्धव ठाकरेंना जमतच नाही. आणि म्हणून आता 1.75 वर्ष होऊन गेली, पक्षातली मोठी फाटाफूट झाल्यानंतर आजही एक एक आमदार त्यांना सोडून जातोय. आणि गंमत बघा, काल परवा आमशा पाडवी हे उद्धव ठाकरेंची साथ सोडून विधान परिषदेचे आमदार एकनाथ शिंदे यांच्या पक्षात गेलेले आहेत. आणि कोण आहेत आमशा पाडवी? ज्या आमशा पाडवींच्या निवडीपासून शिवसेना दुभंगली, उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदाला घरघर लागली, ते हे आमशा पाडवी आहेत. 20 जून 2022ला जी 10 आमदारांसाठी विधान परिषदेच्या 10 आमदारांसाठी निवडणूक झाली, तेव्हा त्या निवडणुकीत निवडून आलेले हे आमशा पाडवी हे आमदार आहेत. म्हणजे ही घासाघीस चालू होती, पक्षांतर्गत घासाघीस चालू होती.
त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी ज्यांना शेवट आमदारकी दिली होती किंवा आमदारकीचं तिकीट दिलं होतं ते हे आमशा पाडवी आहेत. मुंबईमध्ये, पुण्यात, काय ते नाशिक असो कोकण असो, अनेक इच्छुक असतानाही नंदुरबारच्या एका आदिवासी नेत्याला उद्धव ठाकरेंनी आपल्या आयुष्यातलं शेवटचं जिंकून येणारं तिकीट दिलं. तो उमेदवार म्हणजे आमशा पाडवी आहेत. पण त्यांनाही उद्धव ठाकरेंसोबत राहण्याची गरज वाटली नाही, हे लक्षात घेण्यासारखं आहे. आणि त्याचा खुलासा जो त्यांनी केलाय तो फार मोलाचा आहे. जवळजवळ फाटाफुटीनंतर 1.75 वर्ष ते उद्धव ठाकरेंबरोबर राहिलेत. पण आमशा पाडवी यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना सांगितलं की ज्या आमदारांनी तुम्हाला विधान परिषदेत जाण्यासाठी मतं दिली ते सगळे आमदार एकनाथ शिंदेंच्या बरोबर गेलेत, उद्धव ठाकरेंबरोबर राहिले नाहीत. तुमचा मतदारच जर एकनाथ शिंदेबरोबर गेलेला असेल तर मग तुम्ही उद्धव ठाकरेंसोबत राहणं ही तुमच्या आमदारकीशी गद्दारी आहे. कारण उद्धव ठाकरेंनी तिकीट दिलं म्हणून तुम्ही आमदार झाला नाहीत. एकनाथ शिंदेबरोबरचे जे आमदार आहेत त्यांच्या मतांवर तुम्ही आमदार झालेत. हा खुलासा खुद्द आमशा पाडवी यांनी शिंदेच्या गोटात आल्यानंतर केलाय. पण हे आमशा पाडवी म्हणजे आणखीन एक आमदार गेला, काय मोठं झालं असं आपल्याला वाटतं, पण विषय तसा नाही आहे मित्रांनो. आज महाराष्ट्राच्या राजकारणात मुख्यमंत्रीपद उद्धव ठाकरे यांचं गेलं आणि त्याच्यानंतर उबाठा शिवसेनेकडे जे एकमेव घटनात्मक पद शिल्लक राहिलेलं आहे ते धोक्यात आलेलं आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते ना, सगळ्यात महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं घटनात्मक पद ते गेलं आणि आता राहिलंय काय, तर अंबादास दानवे हे विधान परिषदेतले विरोधी नेता आहेत. विधानसभेमध्ये उद्धव ठाकरे यांचे आमदार कितके कमी आहेत की त्यांच्यापेक्षा काँग्रेसचे 40पेक्षा अधिक, म्हणून विधानसभेतलं विरोधी नेतापदसुद्धा उबाठा शिवसेनेकडे नाही आहे, उरले ते फक्त विधान परिषदेतलं आहे. आणि विधान परिषदेत का ते पद मिळालं त्याच्यावर देखील राष्ट्रवादीने दावा सांगितलेला होता, पण अजितदादा तिकडे विरोधी नेता होते म्हणून इकडे यांना मिळालं. आणि त्याचं दुसरं कारण असं होतं की विधान परिषदेमध्ये महाविकास आघाडीतले जे पक्ष आहेत त्यामध्ये सर्वाधिक आमदार उद्धव ठाकरे यांच्याकडे होते. मला वाटतं एक बजोरिया सोडला एक बजोरिया, बिप्लव बजोरिया नावाचा जो शिवसेनेचा आमदार होता तो शिंदे गटात गेलेला होता, पण आणखीन 7 आमदार हे उद्धव ठाकरेंकडे होते आणि त्यापेक्षा राष्ट्रवादी किंवा काँग्रेस पक्षाचे विधान परिषदेतले आमदार कमी होते आणि म्हणूनच विरोधी नेतापद हे उबाठा शिवसेनेला मिळालं आणि ते अंबादास दानवेंना देण्यात आलं. अंबादास दानवे हे आज घटनात्मक विरोधी नेतेपदावर आहेत. हे एकमेव शिवसेनेकडे उरलेलं घटनात्मक पद आहे, पण आगामी लोकसभा निवडणुकीनंतर तेही पद उबाठा शिवसेनेच्या हातातून निसटणार आहे. गेल्या मला वाटतं 15-20 दिवसापूर्वी राज्यसभेची निवडणूक झाली 6 जागांसाठी. तिकडे शिवसेनेला राज्यसभेचा उमेदवार देखील उभा करता आला नाही, कारण राष्ट्रवादीला सोबत घेतलं तरीही एकत्रित राष्ट्रवादी आणि शिवसेना, पवार आणि उद्धव गट एकत्र केले तरीही एक राज्यसभा खासदार निवडण्याची क्षमता आज उरलेली नाही आहे. त्यामुळे एक एक पद जे आपल्याकडे आहे, आपली जितकी ताकद आहे ती टिकवायची, ती ताकद टिकवायची आणि वाढवायची, याला राजकारण म्हणतात. पण उद्धव ठाकरेंकडे बघा, आमशा पाडवी हा आपला एक आमदार विधान परिषदेतला हा शिंदे गटात गेला तर आपल्यावर काय संकट येऊ घातलंय हे उबाठा शिवसेनेला पत्ता नाही की अंबादास दानवेंना पत्ता नाही आहे. 8 आमदार विधान परिषदेत आहेत आणि महाविकास आघाडीतला सगळ्यात मोठा पक्ष विधान परिषदेतला म्हणून अंबादास दानवे यांच्याकडे विरोधी नेतापद होतं. पण एक एक करत बिप्लव बजोरिया तर आधीच गेले होते, पण काही महिन्यातच मनीषा कायंदे या उबाठा गटातल्या विधान परिषद आमदारांनी उद्धव ठाकरेंना जय महाराष्ट्र केला आणि एकनाथ शिंदे यांच्या गोटात त्या दाखल झाल्या. विधान परिषदेतलं उपाध्यक्षपद, सॉरी उपसभापतीपद ज्या नीलम गोरेंकडे आहे त्यांनीही हळूहळू करत उद्धव ठाकरे यांची साथ सोडली, त्याही एकनाथ शिंदे गटात गेल्या. आणि आज जे काय 8 आमदार होते त्यापैकी 3 गेल्यानंतर आणखीन एक आमशा पाडवी हे सुद्धा शिंदे गटात गेल्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या गटात आता फक्त 4 विधान परिषदेचे आमदार राहिलेले आहेत आणि त्यापेक्षा काँग्रेस पक्षाची संख्या 6 म्हणून जास्त आहे. साहजिकच पुढली जेव्हा विधिमंडळाचं अधिवेशन होईल, पावसाळी अधिवेशन होईल, लोकसभा निवडणुकीनंतर होईल, तेव्हा सगळ्यात पहिली गोष्ट काय होणार असेल तर विधान परिषदेच्या विरोधी नेतेपदावरून मित्रपक्षच अंबादास दानवे यांची उचलबांगडी करा असा आग्रह धरतील. कारण काँग्रेसकडे मला वाटतं विधान परिषदेत 6 किंवा 7 आमदार आहेत आणि त्यापेक्षा शिवसेना उबाठाचे आमदार कमी असल्यामुळे जे एकमेव घटनात्मक पद आज उबाठा शिवसेनेकडे आहे त्याला देखील उद्धव ठाकरे यांना मुकावं लागणार आहे. पण लक्ष कुठे आहे? लक्ष कुठे? लक्ष फक्त फडणवीस, भाजप यांच्या नावाने शिव्या शाप देण्यामध्ये. मला वाटतं आता उबाठा शिवसेनेने आपलं एक काय म्हणतात ते ब्रीदवाक्य करावं किंवा एक गाणं एकनाथ महाराजांचं आहे ना, भवानी आई रोडगा वाहीन तुला, नंदेचं कार्ट किरकिर करतं खरूज येऊ दे त्याला, सासू माझी काय काय करते तिकडे काय तो सासरा माझा कुठे गेलाय तिकडंच खपवी त्याला. हे जे भारूड आहे एकनाथ महाराजांचं, त्यापेक्षा उद्धव ठाकरे यांची भाषणं वेगळी राहिलेली नाहीत. आणि त्यामुळे आपण आपला संसार कसा चालवायचा यापेक्षा दुसऱ्यांच्या नावाने बोटं मोडत राहायची, दुसऱ्यांना शिव्याशाप देत राहायचं, दुसऱ्यांचं वाईट चिंतायचं, यातून शिवसेना उबाठा उभी राहण्याची बिलकुल शक्यता नाही आहे. कारण आपल्या समोरच्या समस्या काय आहेत, आपल्या अडचणी काय आहेत, याकडे उद्धव ठाकरे यांचं बिलकुल लक्ष राहिलेलं नाही, बिलकुल लक्ष राहिलेलं नाही. आणि म्हणून हा अंबादास दानवे यांचं जे विरोधी नेतेपद आहे ते सुद्धा आपल्या हातून जाईल याची गंधवार्ता मला वाटत नाही संजय राऊत उद्धव ठाकरेंना आहे, कारण त्यांच्या बोलण्यातून त्याचा उच्चारसुद्धा आला नाही. काल परवा वायकर गेले होते, आज आमशा पाडवी गेलेत. काय सांगावं, एक दिवस उद्धव ठाकरेच म्हणतील की मला पण आता बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा हवा, मी पण एकनाथ शिंदे गटात चाललो. काय चाललंय मित्रांनो, याला राजकारण म्हणतात. आणि या विषयाची चर्चासुद्धा होऊ नये. अंबादास दानवे यांना त्यांनीच केलेल्या खुलाशाप्रमाणे दीर्घकाळ लोकसभेची निवडणूक लढवायची होती, पण पक्षाने चंद्रकांत खैरेंना उमेदवारी दिली, त्यामुळे आपल्याला गप्प बसावं लागलं. पण आपण लोकसभेचे इच्छुक आहोत हे कधीच लपवलं नाही, असं अंबादास दानवे यांनीच अलीकडे खुलासा करताना सांगितलं होतं. मुद्दा असा आहे की लोकसभेचं तिकीट त्यांना पक्षाने दिलेलं नाही, उद्धवरावांनी दिलेलं नाही.
पण लोकसभेची निवडणूक संपल्यानंतर निकाल असा लागो की तसा लागो, खैरे परत येवोत न येवोत, पण अंबादास दानवेंना राजकारणात आणि विधान परिषदेत भवितव्य काय हा आत्ताचा प्रश्न आहे. आणि मला असं वाटतं की जितका तो अंबादास दानवे यांच्यासाठी व्यक्तिगत महत्त्वाचा आहे तितकाच तो विषय उद्धव ठाकरे आणि उबाठा शिवसेनेच्या राजकीय भवितव्यासाठी महत्त्वाचा आहे. नुसती माणसं सोडून जात नाही आहेत, तुमच्या हातात असलेली साधनं, घटनात्मक पदंसुद्धा निसटून जात चाललेली आहेत. पण भाजपला, फडणवीसांना किंवा भाजपच्या नेत्यांना शिव्याशाप देण्यापलीकडे, एकनाथ शिंदे यांना शिव्याशाप देण्यापलीकडे आपल्याला काही करण्यासारखं उरलं नाही असं उद्धव ठाकरे समजून बसलेत आणि त्यामुळे त्यांच्याच पक्षाचं नको तितकं नुकसान होतंय. पण मित्रांनो, त्यांना समजावणार कोण हा प्रश्न आहे. कारण समजावणारे शेकडो मिळू शकतात, पण ज्याला समजलं पाहिजे त्याचं समजून घेण्याची तयारी असावी लागते. म्हणतात ना आपल्याकडे की झोपलेल्याला उठवता येतं, पण झोपेचं सोंग घेऊन बसलेला असतो, झोपेचं नाटक करत असतो, त्याला जागवता येत नाही, कारण तो झोपलेलाच नसतो. उद्धव ठाकरे यांची कहाणी वेगळी नाही आहे, कहाणी वेगळी नाही आहे. त्यामुळे इतिहासाने त्यांच्यासाठी जे ठरवून दिलेलं आहे त्यांच्या हातूनच पित्याने घडवलेल्या पक्षाचा सत्यानाश व्हावा हे इतिहासाने आणि नियतीने ठरवलेलं असेल तर त्याला दुसरा कोणीही काहीही करू शकत नाही. असो, लोकसभेचे निकाल लागतील तसे लागतील, अंबादास दानवेंचा भवितव्य काय हा प्रश्न आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.